भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधील vaghaborder ही एक प्रसिद्ध border आहे, जी amrutsar या पंजाबमधील शहराच्या जवळ स्थित आहे. आणि भारत आणि पाकिस्तानामधील vaghaborder ही एक संयुक्त या दोन देशांचे संयुक्त संबंधाचं प्रतीक आहे. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि हिमाचल टूरच्या चौथ्या दिवशी मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे वाघा बॉर्डरवर. बघा, इथे वाघा बॉर्डरला आम्हाला परेड पाहण्यासाठी आम्ही संध्याकाळच्या वेळेस इथे रांगेत उभा आहोत. आम्ही सगळ्या मैत्रिणी एक सेम युनिफॉर्म म्हणजे व्हाईट कलर जे शांततेचं प्रतीक आहे ते आम्ही परिधान करून vaghaborder, बघा तुम्हाला दिसत असेल BSF India's first line of defence, म्हणजेच आपली ही बॉर्डरची लाईन आहे. या लाईनच्या पलीकडे दुसरा देश म्हणजे पाकिस्तान देश आहे आणि अलीकडे भारत, या दोघांच्या मध्ये ही जी border आहे amrutsar च्या जवळ स्थित असलेली, हिचं नाव आहे vaghaborder. वाघा बॉर्डरचं मूळ नाव वाघा अटारी क्रॉसिंग border असे आहे. तर आपल्याला हे तुम्हाला दिसत असेल वाघा बॉर्डरवर प्रत्येक संध्याकाळी भारताच्या BSF जवान आणि पाकिस्तानचे PR जवान यांच्या एकत्रितरित्या त्यांचे कंबाईन होत असते आणि फ्लॅग लोअरिंग सेरेमनी म्हणजेच ध्वज उतरवण्याचा विधी होत असतो. आणि हाच विधी आणि परेड कवायत BSF जवानांची पाहण्यासाठी आम्ही आलो आहे वाघा बॉर्डरला. बघा, ही परेड पूर्वीची सगळी तयारी आहे, परेड पूर्वीची शांतता, अतिशय सुसज्ज आणि खूप मोठं असं हे स्टेडियम आहे. स्टेडियममध्ये गर्दी झालेली आहे, सगळ्यांना उत्सुकता आहे आपल्या BSF जवानांची कामगिरी आणि त्यांची परेड, त्याचप्रमाणे ध्वज उतरवण्याचा विधी पाहण्यासाठी. तर बघूयात.
व्हिडिओ.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
इथे तयारी होते आहे परेडची आणि सगळी जे ऑडियन्स आहे, जे टुरिस्ट आहे या परेड पाहण्यासाठी येणारे, त्याचप्रमाणे vaghaborder बघण्यासाठी येणारे यांची हळूहळू गर्दी दाटी वाढते आहे.
या वाघा बॉर्डरवर ध्वज मिरवण्याचा आम्हाला एक चान्स भेटला होता आमच्या संपूर्ण ग्रुपला. आणि त्यावेळेस ज्यावेळेस आपण आपला भारताचा तिरंगा या बॉर्डरवर आपण घेऊन ज्यावेळेस चालतो, तो क्षण आपल्या जीवनामधला एक अविस्मरणीय क्षण आपल्याला म्हणावं लागेल. तो क्षण कधीही न विसरता येण्यासारखा आहे. कारण त्यावेळेस ज्यावेळेस आपण आपला तिरंगा घेऊन या बॉर्डरवर आपण चालतो किंवा थोडंसं तो ध्वज घेऊन आपण तेथे मिरवतो, त्यावेळेस जो अभिमान वाटतो तो अभिमान खरोखर अवर्णनीय असा आहे. आणि हा चान्स आम्हाला भेटला होता, त्यामुळे आम्ही सगळेजण खूप खुश होतो. आणि हा ध्वज मिरवून झाल्यानंतर ह्या BSFच्या जवानांनी तिथे जेवढ्या पण लेडीज असतात त्या सगळ्यांना ते नृत्य करण्यासाठी किंवा बॉर्डरवर उल्हास जोश निर्मिती करण्यासाठी किंवा आनंद निर्मिती करण्यासाठी त्यांना डान्स करायला सगळेजण आमंत्रित करतात. आणि ही सुद्धा संधी आम्ही गमावली नाही. तर सगळ्यांनी मिळून छान भारत आपल्या देशभक्तीपर गीतावर सगळ्यांनी छान नृत्य केलं. सगळे आनंदात आपल्या देशभक्तीच्या अभिमानामध्ये सगळे आनंदामध्ये थिरकले. आणि आता आपण थोडंसं मी तुम्हाला वाघा बॉर्डरविषयी थोडीशी माहिती सांगते. भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधील वाघा border ही एक प्रसिद्ध border असून ती पंजाबमधील amrutsar च्या जवळ स्थित आहे. भारत आणि पाकिस्तानातील वाघा border ही एक संयुक्त संबंधाचं प्रतीक मानलं जातं. वाघा बॉर्डरची स्थापना ही 1947ला ज्यावेळेस भारत आणि पाकिस्तान या दोन देशांची फाळणी झाली त्यावेळेस या बॉर्डरची स्थापना झालेली होती. आणि वाघा बॉर्डरचं मूळ नाव हे वाघा अटारी border क्रॉसिंग असं आहे, वाघा अटारी border क्रॉसिंग. आणि प्रत्येक संध्याकाळी इंडियन बॉर्डरच्या सिक्युरिटी फोर्स म्हणजे BSF जवान आणि पाकिस्तानी रेंजर्स म्हणजे PR हे दोघेही मिळून एकत्र असं फ्लॅग लोअरिंग सेरेमनी म्हणजे ध्वज उतरवण्याचा विधी करत असतात. आणि तत्पूर्वी म्हणजे हा विधी व्हायच्या आधी येथे एक उल्हासमय किंवा आनंदमय आणि अतिशय अभिमानाचं एक वातावरण निर्मिती केली जाते. त्यामध्ये BSFचे जवान, त्याचप्रमाणे पलीकडून म्हणजे पलीकडच्या border च्या क्रॉसिंगच्या पलीकडे पाकिस्तानचे PRचे जवान हे आपापल्या देशाचे कवायत किंवा पिरियड्स सादर करत असतात. आणि त्याआधी आपल्या देशातील जी टुरिस्ट जनता आहे किंवा border बघण्यासाठी येणारी जे लोक आहे त्यांना ध्वज घेऊन मिरवण्याचा किंवा border वर ध्वज घेऊन चालण्याचा त्यांना मान दिला जातो. आणि थोडीशी आनंद निर्मिती करण्यासाठी डान्स किंवा देशभक्तीपर गीते यांचा समावेश या border वर केला जातो. आणि ज्यावेळेस खरोखर असे देशभक्तीपर गीत या ठिकाणी लागतात त्यावेळेसचा जो क्षण आहे तो खरोखर त्याचं वर्णन न करण्यासारखं आहे. कारण आपण प्रत्येकाच्या मनात आपल्या देशाविषयी deshbhakti ही असते, पण ज्यावेळेस आपण अशा वातावरणामध्ये जातो त्यावेळेस खरोखर कळतं की खरंच deshbhakti ही भावना काही औरच असते. आणि ज्यावेळेस आपण वाघा border वर जाऊ तर ही भावना प्रत्येक भारतीयाला अनुभवायला मिळते, कारण प्रत्येक भारतीयाच्या मनात पहिलं प्रेम म्हणजे आपलं देश असतो. तर आता इथे BSF जवानांची म्हणजे आपल्या भारतीय सिक्युरिटी फोर्सची जी परेड आहे ती परेड सुरू होणार आहे. तर परेड तुम्हाला थोडक्यात दाखवते, कारण खूप मोठी परेड होती ही. आणि वैशिष्ट्य या परेडचं असं की ह्या परेडची जी सुरुवात आहे ती सुरुवात लेडीज BSF जवानांमार्फत केली जाते. आता तुम्हाला थोडक्यात दाखवते. आणि सगळ्यात शेवटी तुम्ही न विसरता व्हिडिओचा शेवट जो फ्लॅग लोअरिंग सेरेमनी आहे म्हणजे दोनही देशांचे जे ध्वज आहेत संध्याकाळच्या वेळेस उतरवतात आणि त्यांचं क्रॉसिंग इतकं छान दिसतं, ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, तुम्ही नक्की बघा. बघा इथे सगळे शालेय मुले देखील आलेले आहेत ट्रिपचे, आपल्या देशाचं border पाहण्यासाठी आणि येथे होणाऱ्या देशभक्तीपर कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी. आता इथे परेडची सुरुवात होत आहे. पलीकडे जे तुम्हाला ग्रीन रंगाचं हे जे मॅट लावलेले दिसत आहे किंवा आणि ते टिनाचं जे शेड दिसत आहे, मधल्या गेटच्या पलीकडे तो पाकिस्तान देश आहे आणि आपला अलीकडे भारत. तर पूर्ण स्टेडियम हे कचाकच भरलेलं आहे आपल्या BSF जवानांची परेड बघण्यासाठी.
दर्शकों ध्यान दें, आप सभी दर्शकों के बीच BSF का थीम सॉन्ग बजने जा रहा है। आप सभी दर्शकों से निवेदन है, कृपया अपने स्थान पर बैठकर ही थीम सॉन्ग के पीछे गुनगुनाने का प्रयास करें।
हो जाएगा डबल.
आंटी, वीडियो बन नहीं रहा है. आंटी, आंटी, वीडियो नहीं बन रहा है.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा आणि भारत देशाविषयी आपल्या अभिमान असेल तर भारत माता की जय जरूर लिहा.